भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास 5 प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना 5 प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि 8 प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, 4 प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, ICT food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क 9370130551. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शिराळा येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न. आज शिराळा येथे माजी आमदार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माननीय मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचा भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्याला मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक विशेष स्थान आहे. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी जेरबंद केले, तेव्हा याच शिराळा येथील भुईकोट किल्ल्यावरून महाराजांना सोडवण्याचा पहिला धाडसी प्रयत्न करण्यात आला होता. या ऐतिहासिक घटनेमुळे या स्थळाला संभाजी महाराजांच्या शौर्याची आणि त्यागाची साक्ष म्हणून विशेष महत्त्व आहे. शिराळा येथील या भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा अशी स्थानिकांची आणि महाराजांच्या अनुयायांची गेल्या कित्येक वर्षांपासूनची तीव्र इच्छा होती. या मागणीला मूर्त रूप देण्यासाठी माननीय मानसिंगराव नाईक यांनी सातत्याने आणि अथकपणे प्रयत्न केले होते. मानसिंगराव नाईक यांच्या या प्रयत्नांना अखेर यश आले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आणि पाठपुराव्यामुळे या पुतळ्याच्या उभारणीसाठी आवश्यक असलेला निधी मंजूर झाला. निधी मंजूर झाल्यानंतर आज प्रत्यक्षपणे मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते या ऐतिहासिक पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला परिसरातील मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पुतळा केवळ एक स्मारक नसून येणाऱ्या पिढ्यांना महाराजांच्या शौर्याची आणि बलिदानाची प्रेरणा देणारा ऐतिहासिक ठेवा ठरणार आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावरती व्हावं ही फार वर्षापासून युवकांची, लोकांची मागणी ही प्रामुख्यानं मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर लोकांना माझ्याकडे आग्रह केला आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्यानं सातत्यानं प्रयत्न केले. जागा थोडी उपलब्ध होत नव्हती, जागा उपलब्ध करून घेतली. या ठिकाणी वन खात्याची जमीन आहे, पोलीस खात्याची जमीन आहे, शासनाची महसूलची जमीन आहे, ती उपलब्ध करून घेतली आणि नंतर ह्या स्मारकाचा आराखडा आपण मुंबईला त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवला. अजितदादांनी प्रामुख्याने यामध्ये जातीनं लक्ष घातलं आणि मी त्यांना पटवून दिलं की हे किती महत्त्वाचं आहे. संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न हा फक्त शिराळच्या भुईकोट किल्ल्यावरती एकमेव झाला आणि त्या प्रेरणा शिराळकरांना सातत्यानं महत्त्वाचे आहेत आणि हे स्मारक होणं गरजेचं आहे. आणि त्यांनी लगेच त्याला होकार दिला आणि ह्या स्मारकासाठी त्यांनी निधीची उपलब्धता करून दिली. जवळजवळ कालच्या मार्चला 13 कोटी 50 लाख रुपयाचा निधी त्यांनी कलेक्टरना वर्ग केला. मात्र हे याची वर्क ऑर्डरमध्ये काही अडचणी आल्या, सरकार बदललं, मी लोकप्रतिनिधी राहिलो नाही, जे नवीन लोकप्रतिनिधी आले त्यांना ते खटकत होतं की याचं श्रेय हे मला मिळेल. मात्र श्रेयापेक्षा संभाजी महाराजांचं स्मारक हे फार महत्त्वाचं आहे, कारण कुणी उभा केलं, आज एवढे महाराष्ट्रामध्ये किल्ले उभा राहिले, त्या किल्ल्यावरती कुणी उभा केलं, काय उभा केलं, काही इतिहास नाही. आणि अशाच पद्धतीनं संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी होणं गरजेचं होतं आणि युवकांना, खास करून युवकांना प्रेरणादायी असणं आणि एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असणं आणि ही वास्तू चांगली जपली जावावी, हा भुईकोट किल्ला जपला जावावा या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून हे संभाजी महाराजांचं स्मारक आपण मंजुरी आणली. आज मला आनंद होतोय त्याचं भूमिपूजन सगळ्यांच्या साक्षीनं आपण केलं आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये ही ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी उभा राहिलेली तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळेल.
कधी शुभारंभ होईल असं वाटतं? शुभारंभ कधी होईल याचा काय भूमिपूजन झालंय?
आता भूमिपूजन झाले, काम हे 8-10 दिवसात चालू होईल.
चालेल.